नमस्कार मित्रांनो, एम के ऑनलाईन क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेची तयारी आपण करत आहोत आणि आजचा एक दिवस आपल्याकडं बाकी आहे. ह्या एक दिवसामध्ये कशा प्रकारचा अभ्यास करायचा, अजूनही काही विषयांवरती आपण फोकस करू शकतो आणि त्या विषयाचे मार्क बोर्ड परीक्षेत मिळवता येऊ शकतात. तर त्यामधील आणखी एक महत्त्वाचा शेवटचा पार्ट आपल्याला ह्या विषयातला बाकी आहे, त्या विषयावरती आपण आलेलो आहोत आणि बाकीचे सर्व टॉपिक मला वाटते आपण कव्हर केलेले आहेत. सगळे व्हिडिओ जर आज तुम्ही दिवसभर पाहिले तरी तुमचा चांगला अभ्यास होऊ शकतो. प्रत्येक घटकासाठी एक एक तासाचा वेळ फिक्स करून द्या आणि त्यामध्ये हे सगळे प्रश्न तुमचे कव्हर होऊन जातील. आणि एक शेवटचा व्हिडिओ मित्रांनो, याच्यानंतर इंग्रजीचा येणार आहे. त्याच्यात तुम्हाला काही शेवटच्या मिनिटाला महत्त्वाच्या ट्रिक्स, जिथे अभ्यास नाही करायचा, फक्त त्या लक्षात ठेवून परीक्षेत काम करायचे, तर त्या विषयाचे देखील एक व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. तो संध्याकाळपर्यंत येऊन जाईल. दिवसभर ह्या बाकीच्या व्हिडिओप्रमाणे अभ्यास करा. प्रत्येक टॉपिकला एक एक तास द्या. म्हणजे तुम्ही माइंड मॅपिंगचा अभ्यास करायला घेतला, एक तास त्याच्यासाठी द्या. रायटिंग स्किलचे चार प्रश्न आहेत, त्या चार प्रश्नांना अर्धा अर्धा तास एका एका टॉपिकला द्या. दोन तासामध्ये सगळं रायटिंग स्किल कव्हर करून टाका. असे टॉपिक डिवाइड करा दिवसभरामध्ये आणि त्या टॉपिक वाईज सगळा अभ्यास करत जा. सग पूर्ण अभ्यास तुमचा एक दिवसामध्ये होऊ शकतो. आज आपल्याला शेवटचा जो टॉपिक आहे याच्यामध्ये तो आहे नॉवेल, कारण याच्याकडे आपण आत्तापर्यंत गेलेलो नाही. नॉवेलपर्यंत डिटेलमध्ये जायला वेळ आपल्याकडे फारसा नाही आणि नॉवेलविषयीची माहिती देखील माझ्याकडे एवढी जास्त नाही, कारण हा विषय मी शिकवत नसल्यामुळे त्याचं नॉलेज माझ्याकडं फार कमी आहे. तरी पण तुम्हाला काही ट्रिक्स देतोय की त्याचा वापर करून तुम्ही परीक्षेत पास होऊ शकता. तर मित्रांनो, नॉवेलचा मी विचार केला, अभ्यास केला. विद्यार्थ्यांना आता शेवटच्या एक दिवसामध्ये मी नॉवेलवरती काय सांगावं आणि विद्यार्थ्यांनी काय करावं, कारण फार मोठा इंग्रजीतला अभ्यास हा नॉवेलमध्ये येतो. मग तुम्ही आत्ता काय करू शकता एक दिवसामध्ये, तर प्लॅनिंग, आणि त्या प्लॅनिंगवरती नॉवेलमधले देखील काही फिक्स मार्क कव्हर करता येईल का यावरती आपण फोकस करतोय. आणि नॉवेलसाठी तुम्हाला एक तास काढायचा आहे आजच्या दिवसभरामध्ये. तर नॉवेलमध्ये जर आपण पाहिलं पुस्तकात सेक्शन फोर हा ड्रामावरती डिपेंड असलेला नॉवेलचा पार्ट आहे. यामध्ये चार प्रकरणं नॉवेलचे आहेत. पहिले हिस्ट्री ऑफ नॉवेल आहे, टू सर्व विथ लव हे दुसरं नॉवेल आहे, तिसरं आहे Around the World in Eighteen Days आणि चौथा आहे the sign of four.
चार आहेत नॉवेल. आता ह्या चार नॉवेलचा विचार केला तर ह्या चार नॉवेलवरती बोर्डात देखील प्रश्न नॉवेलवरती चार आहेत आणि प्रत्येक प्रश्नामध्ये दोन दोन प्रश्न आहेत, ए बी ए बी अशा पद्धतीने आपण समजूया. तर हे चार प्रश्न सोडवायला, मुख्य चार प्रश्न सोडवायला एकूण नॉवेलला सोळा गुण आहेत, म्हणजे चार चार मार्काचं एक एक प्रश्न आहे. चार प्रश्न सोडवले सोळा मार्क होत आहेत. तर ह्या सोळापैकी काही गुण आपण मिळवू शकतो का आणि ते कसे मिळवायचे याविषयी विचार केला असता असं लक्षात येतंय मित्रांनो की ह्या नॉवेलमध्ये हिस्ट्री ऑफ नॉवेलचा जो पार्ट आहे त्यावरती ऑब्जेक्टिव्हचा पार्ट परीक्षेला विचारला जातो. जो पहिला क्वेश्चन आहे नॉवेलमधला त्याच्यात मॅच the pair किंवा कंप्लीट the sentence अशा प्रकारच्या ऑब्जेक्टिव्हचा पार्ट पहिल्या प्रश्नामध्ये आहे. ए आणि बी असे दोन आहेत, दोघांमध्ये दोन दोन मार्काचे प्रश्न विचारले जातात. एकूण चार मार्काचा हा पहिला प्रश्न आणि हा ऑब्जेक्टिव्हवरती विचारला जातो. आणि आत्तापर्यंत बऱ्यापैकी हे हिस्ट्री ऑफ नॉवेल या पहिल्या पाठावरतीच ऑब्जेक्टिव्ह आले. मग तुमच्याकडं इंग्रजीचं काय आहे अभ्यास करायला, त्याच्यामध्ये ह्या हिस्ट्री ऑफ नॉवेलचे ऑब्जेक्टिव्हचे जेवढे प्रश्न आहेत तेवढे पाहून घ्या. जसं जोड्या लावायचे प्रश्न असेल तर जोड्या त्याच असणार आहे, त्या फिक्स लिहून घ्या बरोबर उत्तराच्या आणि पाठ करा. उद्या पहिला पेपर पाहिला तर नॉवेलमध्ये जोड्यांचा प्रश्न आलाय का, आणि आला असेल तर आपण पाहिलेल्या जोडीतल्या कुठल्या जोड्या दिसतात का, fix marks तुम्ही त्याच्यातलं घेऊ शकता. हा झाला पहिला अभ्यासाचा पार्ट जो तुम्ही एक तासामध्ये करायला घ्यायचा. आता राहिलेत क्वेश्चन नंबर दोन, तीन आणि चारमध्ये प्रत्येकात दोन दोन प्रश्न विचारले जातात मी म्हटलं तर हे जे दोन दोन प्रश्न आहेत ते उरलेल्या ह्या तिघांवरती विचारले जातात. आता या तिघांमध्ये जे तुम्हाला अभ्यास करायचा आहे तो काय अभ्यास करायचा आणि प्रश्न कशावरती विचारतात ह्या तिघांमध्ये हे जर पाहिलं तर ह्या नॉवेलमध्ये, तीनही नॉवेलमध्ये कॅरेक्टर, काही कॅरेक्टर असतील त्या कॅरेक्टरची संपूर्ण माहिती तुम्हाला असली पाहिजे. मग कॅरेक्टरवरती एक प्रश्न असणारच आहे इथं कुठंतरी, कोणतं तरी एक कॅरेक्टर ह्या तीन नॉवेलमधलं विचारलं जाईल.
दुसरा एक क्वेश्चन तुम्हाला येणार आहे त्या तीनमध्ये. या तीनपैकी कुठल्या तरी एकाची थीम विचारली जाईल की ते नॉवेल कशावरती अवधारित आहे, त्याची थीम काय आहे किंवा त्याची स्टोरी काय आहे. एक प्रश्न त्याच्यावरती असणार आहे कुठल्या तरी ह्याच्यावरती. त्यानंतर तिसरं असतं एक नॉवेलमध्ये घटना घडत असते आणि त्या घटनेच्या भोवती हे सगळे कॅरेक्टर फिरत असतात. तो प्रसंग घडत असतो आणि ते प्रसंग ज्यांच्यासोबत घडतो ते लोक असतात, त्या लोकांचं कॅरेक्टर. मग तुम्ही जर हे मराठीत व्यवस्थित वाचलं आणि समजून घेतलं तर प्रत्येक कॅरेक्टर तुम्हाला कळेल आणि त्याची माहिती कळेल, त्याच्यात घडलेले प्रसंग कळतील, त्याची थीम कळेल, त्याची स्टोरी कळेल. हे जर तुम्ही मराठीतून समजून घेतलं असेल तर मग तिथं आलेल्या घटकांचं कॅरेक्टरचे, त्या नॉवेलची थीम, त्या नॉवेलमधला प्रसंग तुम्ही लिहू शकाल. कारण इथं या प्रश्नामध्ये पॅरेग्राफ देत नाहीत, पॅरेग्राफ नाही आहे, उत्तर तुम्हाला शोधून लिहिता येणार नाही. पाठांतर असेल तर लिहिता येईल किंवा ते कॅरेक्टर माहीत असेल तर मनाने वाक्य तयार करून लिहिता येईल, पण करावं लागेल ना, हे ही माहिती घ्यावी लागेल तुम्हाला. मग या तीनमधले कुठले कॅरेक्टर तुम्हाला लक्षात राहत आहेत, कुठल्यांची माहिती आहे, कुठला प्रसंग माहिती आहे, त्या प्रत्येकाची थीम काय आहे तिघांची, ही जर तुम्ही शोधून ठेवली तर नॉवेलचे प्रश्न देखील तुम्हाला सोडवता येऊ शकतात. तर मित्रांनो, एक तास या नॉवेलसाठी काढा आणि या नॉवेलमध्ये अशा प्रकारचा एक अभ्यास करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्याची फायदा उद्याच्या पेपरमध्ये होईल. आता ऑब्जेक्टिव्हचा जो पार्ट आहे नॉवेलमध्ये, तर तिथे एक काम करता येऊ शकतं तुम्हाला. ह्या नॉवेल संपल्यावरती एक ब्रेनस्टॉर्मिंग म्हणून एक टॉपिक दिलेला आहे प्रत्येक नॉवेलच्या खाली, त्याच्यात असेच ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न आहेत पहा, रिकाम्या जागा आहेत किंवा मग pick out the odd element of the group असे काही एक मार्काचे प्रश्न आहेत. मॅच the column आहेत. हे करून ठेवा, हे पाहून जा, ह्याच्यातलेच प्रश्न तुम्हाला तिथं पाहायला मिळते. मी हे पहिल्या नॉवेलमधले मी इथं दाखवले, बाकीच्या नॉवेलमधले पण दिलेले असते ना ऑब्जेक्टिव्हचे, ते पण पाहून जा. काही वेळेस त्याच्यावरती प्रश्न विचारला तर तुम्हाला तो सांगता येऊ शकतो. जेवढी काही साहित्य आहे तुमच्याकडे त्याच्यातून हे ऑब्जेक्टिव्ह पाहून जा. ऑब्जेक्टिव्हमधले तरी चार मार्क तुम्ही मिळू शकतात. म्हणजे नॉवेल आत्तापर्यंत सोडून देत होतात, काहीच करत नव्हतात, एकही त्याच्यातला मार्क घेत नव्हतात, पण बोर्डाला घेऊ शकताय तुम्ही एक तासामध्ये अभ्यास करून हे ऑब्जेक्टिव्ह पाहून जा.
ठीक आहे मित्रांनो, तर मला वाटतंय नॉवेलच्या बाबतीमध्ये एवढी माहिती जरी तुम्हाला कळली की काय अभ्यास करायचा आहे तरी तुम्ही त्या पद्धतीने अभ्यास करून बोर्डमध्ये नॉवेलचे देखील मार्क मिळवू शकताय. चला तर मित्रांनो, मग यानंतर आणखी एक व्हिडिओ आपला येणारच आहे, तरी देखील पुन्हा एकदा बोर्ड परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.